नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इन्फोटेक या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, लवकरच आता लाडकी बहीण योजनेची ई-केवायसी सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमार्फत अनेक बोगस लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतला असल्यामुळे याचा आर्थिक भार महाराष्ट्र शासनाला सहन करावा लागत आहे. या बोगस लाभार्थ्यांना आळा घालण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई-केवायसी करण्याचे ठरविले असून लवकरच याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. लवकरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसीला सुरुवात होणार असल्याची माहिती योजनेच्या संबंधित वेबसाईटवर देण्यात आली असून त्यापूर्वी या योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिलांनी आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 8 ऑगस्ट रोजी येणार असून यामध्ये महिलांना 3000 रुपयाचा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्यामुळे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या दिवशी प्रत्येकी 3000 रुपयाच्या स्वरूपात लाडक्या बहिणींना हा हप्ता मिळणार आहे.